काय आपल्यापैकी प्रत्येकाकडे एक आवाज आहे, तर हा आवाज जो आहे त्याचा आज नंतर वाटलं की मला मला आवाजाच्या माझ्या स्वतःच्या आवाजात मला काहीतरी करायचं आहे. इथे उपस्थित प्रत्येकाला माझ्या आवाजात काहीतरी असावं, तर या क्षेत्रात काय काय करता येऊ शकतं?
हा खूप सुंदर प्रश्न आहे, कारण बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटत असतं की आपला आवाज चांगला आहे किंवा कोणीतरी आपल्याला शेजारी पाजारी मित्रमंडळी सांगतात, अरे तुझा आवाज चांगला आहे, तू बातम्या का नाही देत, तुझा आवाज चांगला आहे, तू निवेदन का नाही करत. पण बेसिकली आपला आवाज कशासाठी फिट आहे, जसं आता फिटनेसच्या बद्दल सांगितलं या दोघांनी, त्याप्रमाणे आपला आवाज कशासाठी मुळात फिट आहे हे तपासून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. की माझ्या आवाजात बातम्या चांगल्या वाटतील, म्हणजे न्यूज रिडिंग मला चांगलं जमेल का, कॉम्पेरिंग जमेल का, अँकरिंग जमेल का, डबिंग जमेल, नक्की काय आपल्या आवाजाला साजेसं आहे ते तपासून मग त्याप्रमाणे आकार देणं हे गरजेचं असतं. आणि हे सांगणार कोण, तर हे सांगण्यासाठी एखादा असा माणूस, असा गुरु असायला पाहिजे की ज्याने तो आवाज ऐकून त्या व्यक्तीला नक्की मार्गदर्शन तो करू शकेल. कारण यामध्ये हे कलेचं क्षेत्र आहे, इथे दोन अधिक दोन चार होतीलच असं नाही, तीनही होतील किंवा पाचही होतील. त्यामुळे आपल्याला एखादा आवाज चांगला वाटला तर तो प्रसिद्धी माध्यमांमध्ये वापरण्याच्या लायक असेलच असं नाही. याचं कारण असं आहे की त्याच्या मागे अनेक दुसरे काही पैलू असे असतात की जे तुमच्या त्या प्रवेशापासून तुम्हाला रोखण्यासाठी तिथे बसलेले असतात. एक छोटं उदाहरण देतो. माझ्या एका विद्यार्थिनीचं सिलेक्शन झालं एका चॅनलसाठी. दिसायला चांगली होती, स्क्रीन प्रेझेन्स चांगला होता, मराठी वाचनही चांगलं होतं, म्हणून न्यूज रीडर म्हणून सिलेक्ट झाली. आणि सगळं तिचा इंटरव्ह्यू वगैरे सगळं झाला, स्क्रीन टेस्ट झाली, सगळं ओके झालं. आणि एक शेवटी एक इंटरव्ह्यू असतो. इंटरव्ह्यू म्हणजे गप्पा असतात, पण त्याच्यामध्ये चॅनलची माणसं असतात, ती काहीतरी गुगली टाकतात आणि विचारतात. त्याप्रमाणे त्या चॅनलच्या एका बाईने तिला गप्पा मारायला म्हणून बोलवलं. वा चांगलं आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुझ्यासाठी तुझं लेटर तयार आहे, अपॉइंटमेंट लेटर वगैरे वगैरे असं सगळं सांगितलं. आणि म्हणून सहज विचारलं, काय लग्नाचा विग्नाचा काय आहे की नाही विचार? तर ती लाजत लाजत म्हणाली की हो, माझं लग्न ठरलंय, आता दोन महिन्यांनी आहे, आता पत्रिका प्रिंटिंगला पाठवणार आहे. असं म्हटल्यावरती त्या समोरच्या बाईंनी सांगितलं, जरा खाली बस आणि ते दिलेलं पत्र आहे ते परत दे. ते म्हणाले का? नाही म्हणे, ज्यांचं लग्न ठरलेलं आहे किंवा होणार आहे अशा व्यक्तींना आम्ही नाही ठेवत कामावर. तर का? तर म्हणे आज तुमचं लग्न आलं, उद्या तुम्ही सुट्टी मागाल, हनीमूनला जायचंय म्हणून, परवा म्हणाल की आता मी प्रेग्नंट आहे, त्याच्यानंतर मंगळागौर आहे, काही ना काहीतरी कारणाने तुम्ही रजा राहणार. तर आम्हाला चॅनलमध्ये एकदा निवड झाल्यानंतर प्रत्येक वेळेला असं ट्रेनिंग द्यायला परवडणार नाही नवीन आलेल्या माणसाला. म्हणून आम्हाला तुम्ही लिहून द्यायचं की पुढची पाच वर्ष मी लग्न बिग्न काही करणार नाहीये.
आता बघा, बाकी सगळ्या गोष्टी फेवरेबल आहेत, आवाज चांगला आहे, दिसणं चांगलं आहे, ज्ञान आहे, पण या एका गोष्टीमुळे ती व्यक्ती त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यामुळे केवळ आवाज तुमचा फिट आहे म्हणून तुम्ही काहीही करू शकता असं जर कोणी सांगत असेल, असं सांगणारे लोक आहेत की ओंकार करा म्हणजे तुमचा आवाज फिट होईल. ओंकारने आवाजाला फायदा होतो ही गोष्ट बरोबर आहे, पण शंभर टक्के फिटनेस असेल तर त्यासाठी काही वेगळे व्यायाम असतात आवाजाचे, ते श्वासाशी निगडीत आहेत, उच्चारांशी निगडीत आहेत. ते ते केल्यानंतर तुमचा आवाज खऱ्या अर्थाने फिट होईल. मग अन्य घटकांचा विचार करून तुम्ही नेमकं कुठे जायला हवं, कुठल्या क्षेत्रात गेलात तर तुम्हाला तुमचा आवाज वापरता येईल हे सांगता येऊ शकतं. जर तुम्हाला तुमच्याच क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर त्यासाठी आवाज कसा हवा हे देखील आपल्याला लोकांना सांगता येऊ शकतं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर एखादा समजा मार्केटिंगमधला माणूस आहे किंवा एखादा लॉयर आहे, तर लॉयरचा आवाज कसा असायला हवा, मार्केटिंगमधल्या माणसाचा आवाज कसा असायला हवा, हे सगळं ठरवून त्या त्या व्यक्तीमध्ये ते ते गुण आपल्याला विकसित करता येऊ शकतात. त्यासाठी थोडी मेहनत जास्त घ्यावी लागते आपल्याला. म्हणजे दीर्घकाळ काही व्यायामाचे प्रकार किंवा आपल्याला एक साधना म्हणतात जी घरच्या घरी आपण करायची असते, तर ती करावी लागते. नुसतं क्लासला जाऊन किंवा शिकून ही गोष्ट येऊ शकत नाही. तर साधना ही गोष्ट फार महत्त्वाची. आणि दुसरं त्याला महत्त्व म्हणजे सातत्याचं असायला पाहिजे, की साधना ही सातत्याने केली तरच ते आपल्याला मिळू शकतं, नाही तर मिळणं कठीण आहे.
नक्कीच. आता आपण म्हणालात की व्यायाम करावे लागतात आणि त्याच्यात सातत्य लागतं. मोठ्याने वाचन म्हणा, स्तोत्रपठण म्हणा, असं सांगितलं जातं की आवाज जपण्यासाठी किंवा आपल्याला जे सांगायचं आहे ते नीटपणे जाण्यासाठी. तर नेमके असे काय फिट राहण्यासाठी आपण काय सांगाल की काय व्यायाम आपण द्याल?
अगदी सोपे व्यायाम पहिल्यांदी करायचे म्हणजे आवाजासाठीचे, हे श्वासाशी निगडीत आहेत. जर तुमचा श्वास चांगला असेल तर तुमचं बोलणं हे शेवटपर्यंत चांगलं राहू शकतं. आणि त्यासाठी आपल्या योगशास्त्रामध्ये उत्तम व्यायामाचे प्रकार दिलेत, ते म्हणजे प्राणायाम. त्या प्राणायामाचे एकूण अठरा प्रकार मान्यवर म्हणून आहेत, लोकांना माहिती आहेत, पण त्यातले निदान चार प्रकार तरी तुम्हाला यायला पाहिजे. एक अनुलोम विलोम प्राणायाम हा सर्वसाधारणपणे कुणीही करू शकेल असा व्यायामाचा प्रकार आहे. त्याशिवाय चंद्रभेदन प्राणायाम आहे, सूर्यभेदन प्राणायाम आहे, भस्त्रिका आहे. तर हे जे काही प्राणायामाचे चार पाच प्रकार आहेत ते जर तुम्ही केलेत तर श्वासाला फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे काही व्यायामाचे प्रकार हे देखील आपल्याला आवाजासाठी उपयुक्त ठरतात. उदाहरणार्थ चालणं, दीर्घकाळ चालणं, सायकलिंग करणं आणि पोहणं या तीन गोष्टी श्वास आपली ब्रेथ कॅपॅसिटी वाढवण्यासाठी फार उपयोगी पडतात. ते ज्यांचं खूप चालणं आहे किंवा खूप सायकलिंग वगैरे करतात तर अशा लोकांना त्यांचा दमसास त्यांची चांगली असते आणि त्याच्यामुळे त्यांचा आवाज दीर्घकाळ लांबपर्यंत ठाशीव, भावनापूर्ण या सगळ्या गोष्टींनी युक्त असा असतो. केवळ आवाज म्हणजे गळ्यातनं काढलेला ध्वनी नाही, तर त्याच्यामध्ये भावना पण आहेत. मी एखादा सॅम्पल तुम्हाला दाखवू शकेन जर वेळ असेल आपल्याला तर. एखाद्या नाटकातला संवाद किंवा स्वगत हे भावनेने कसं जिवंत करता येऊ शकतं, भावनेने आवाजाने कसं ते तुमच्या डोळ्यासमोर जो प्रसंग उभा राहायला पाहिजे किंवा तुम्ही बोलत असताना लोकांना ते तसं वाटायला पाहिजे, त्याला शब्दचित्र निर्माण करणं असं म्हणतात. तर लोकांना ते ऐकत असताना असं वाटायला पाहिजे की हो, हे आम्ही ऐकतोय, हे आमच्यासाठी चाललंय. निव्वळ आवाज काय, एखादं भांडं भांड्याला आपटलं तरी सुद्धा आवाज येतो, तर तो आवाज नाही आपल्याला अपेक्षित. आपल्याला असा अपेक्षित आवाज आहे की जो ऐकणाऱ्या माणसाच्या हृदयाचा ठाव घेईल, त्याच्या हृदयापर्यंत पोहोचेल. तर त्यासाठी श्वासाचे व्यायाम हे पहिले.
छान.
ओव्हरऑल फिटनेससाठी व्यायामशाळेत जावं किंवा चालण्याचा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, बिनखर्चाचा आहे, तो करायला हरकत नाही. एखादी सायकलिंग आपल्याकडे सुविधा असेल, सायकल असेल किंवा जागा असेल तर सायकलिंग करावं. पोहण्याच्यासाठी मात्र तुम्हाला बाथ असा लागेलच कुठेतरी, नाही का, स्विमिंग टँक वगैरे लागेल, तिथे मेंबरशिप लागेल, ते जरा खर्चिक काम आहे. पण निदान चालणं ही गोष्ट तर साधी आहे. चांगले शूज घ्यायचे आणि घालून फिरायचं सकाळ संध्याकाळ चाळीस मिनिटं, तर ते जरी केलं तरी सुद्धा सुंदर व्यायाम होऊ शकतो.
आता समजा मी या ठिकाणी आली आहे, मला बोलता येतंय, माहिती आहे सगळं, आणि घाम फुटला, बोलताच येत नाहीये,
हम्म. हम्म.
होतं असं अनेक जणांचं.
<laughs> छान प्रश्न पुन्हा, कारण हे मनाशी निगडीत आहे.
तर त्या हा म्हणजे ती मानसिकता, आपलं मन.
जसं तुम्हाला शरीराने, शरीर काय करतं की फक्त आवाज निर्माण म्हणजे एक्झिक्युशनचं काम करतं, शरीर आवाज निर्माण करण्याचं काम करतं, पण कशा प्रकारे आवाज काढ, म्हणजे तो चांगला काढ, गोड काढ, रागावून काढ, भांडणाचा काढ किंवा प्रेमाचा काढ, हे सगळं सांगण्याचं काम तुमचं मन तुम्हाला करत असतं. त्यामुळे मनाला आधी समजावून सांगणं हे फार महत्वाचं आहे. एखाद्या क्षेत्रात जर शिरायचं असेल आणि त्यासाठी मला जर आवाज लावायचा असेल तर आधी स्वतःला सांगावं लागतं की मी तो आहे. म्हणजे मला जर न्यूज रीडर व्हायचंय तर मी स्वतःला सांगायला हवं की मी आजपासून न्यूज रीडर आहे, मी आजपासून डबिंग आर्टिस्ट आहे, मी आजपासून ॲक्टर आहे, मी आजपासून सिंगर आहे. असं जेव्हा स्वतःला सांगतो त्यावेळेला शरीर आपल्याला मदत करायला लागतं, किंवा शरीराला सांगितलं जातं, आपण इनडायरेक्टली सांगतो की आता बाबा मी हे ठरवलेलं आहे, याच्यासाठी काम काय करायचं ते तू करायचंय, चल कामाला लाग, मग कामाला लागतं. तर हे वेदांमध्ये सांगितलेलं आहे, जुन्या स्क्रिप्ट्समध्ये सांगितलेलं आहे, आणि शाहरुख खानने पण सांगितलेलं आहे, अगर किसी को शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे मदद करती है मिलाने के लिए. तर शाहरुख खान सांगतो त्यावेळेला आपल्याला पटतं, आपण वेदांमध्ये जात नाही. पण हे आपल्या वेदांमध्ये पण सांगितलेलं आहे की जेव्हा मनापासून एखादा निग्रह केला जातो त्यावेळेला तो आवाज हा तुम्हाला तुम्हाला हवा तसा फिरायला लागतो. मी असे अनेक लोक पाहिलेले आहेत की ज्यांची वय वाढली पण तरीसुद्धा त्यांचे आवाज ऐकून असं वाटत नाही की ही या वयाची व्यक्ती असेल. मी उत्तम उदाहरण, आता देवकाका गेले, यशवंत देव गेले, त्यांच्या पत्नी करुणा देव. तर करुणा देव या कशा आहेत, ही कोण मुलगी आहे असं बघायला लोक आकाशवाणीमध्ये यायचे.
आणि बघितल्यानंतर त्यांना कळायचं की अरे या तर मोठ्या बाई आहेत म्हणून. पण इतका त्यांचा आवाज एखाद्या लहान मुलीसारखा, तो फिटनेसचा खरा भाग आपण म्हणू शकू. आणि आणखीन एक सांगता येईल की हो, लता मंगेशकरांचं तर आहेच, परंतु करुणादेवांचा ऐकलेला आणि पाहिलेला स्वतः प्रत्यक्षात म्हणून मी सांगू शकेन. आणि एक सांगेन मी तुम्हाला की आवाजातला फिटनेस जसं आता तू विचारलंस आणि यांनी देखील सांगितलं की घरी कोणी सांगितलं चला जाऊया का फिरायला, नको कंटाळा आलाय वगैरे, म्हणजे फिटनेस नाही असं धरायला हरकत नाही. तर आवाजाचं पण असंच आहे. प्रकाशचं माक्याचं तेल ही जाहिरात तुम्ही रेडिओवरती ऐकली असेल, त्याच्यामध्ये आई आणि मुलगी दोघी जणी बोलतात. मुलीचा आवाज काढणारी जी मुलगी होती, जी व्हॉइस आर्टिस्ट होती, ती आयत्या वेळेला आली नाही. त्यावेळेला करुणाताईंनी हे दोन्ही आवाज काढलेले आहेत. म्हणजे आईचा आवाज आणि मुलीचा आवाज, हा दोन्ही आवाज हे करुणाताईंचे आहेत. हे कोणाला बारकाईने ऐकलं तरच कळेल, नाही तर कळणारच नाही. इतके बेमालूम काढलेले आहेत. याला फिटनेस म्हणतात आवाजाचं.
आणि त्याच्यावर संस्कार करून आपल्याला हवं तसं त्या आवाजाला वळवताही येतं आणि अभ्यास लागतो, ऐकणं लागतं. आणि एक ॲड यात करेल, कारण आवाजाच्या क्षेत्रातली मी पण आहे. मी पण माझ्या स्वतःचा आवाज आधी ऐकायला शिकले.
खरी गोष्ट आहे, ऐकणं स्वतःच.
जेव्हा मी मला स्वतःला ऐकत राहिले तेव्हा मला माझ्या चुका कळत गेल्या आणि अजून होतात पण त्या कमी करण्याचा माझा प्रयत्न असतो
पण आता उलट आत्ता तर चांगली सोय आहे की आपल्याकडे मोबाईल आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपला आवाज रेकॉर्ड करून ऐकू शकतो. आपल्या आवाजामध्ये नेमकं काय चुकतंय हे आपल्याला कळेल.
बोलतानाही.
उच्चार चुकतायत का, का श्वासाचे आवाज चुकतायत किंवा आणखीन भावना कमी पडतायत का, हे सगळं आपण ऐकून ठरवू शकतो आणि त्यानुसार आपण आपली जजमेंट घेऊन आवाजामध्ये किंवा बोलण्यामध्ये फरक करू शकतो.
नक्कीच. आणि मला वाटतं आत्तापासनं आपण आपलाच आवाज बोलतानाही ऐकण्याची जर सवय केली तर त्याचाही एक वेगळा परिणाम होऊ शकतो.
नक्की.
धन्यवाद. आता संतोषजी, आपल्याला माझा प्रश्न आहे की आपण एल आय सी फॅमिलीतनं आहात, तर थोडं त्याविषयी सांगा.
एल आय सी फॅमिलीमधला म्हणजे वडील माझे एल आय सीमध्येच सर्व्हिस करत होते. आणि आता हे बोलता बोलता काही गोष्टी आता ते मी थोडंसं थोडंसं वेगळा हे बोलतो आणि नंतर मग एल आय सीमध्ये एल आय सीबद्दल बोलतो. आता इथे चर्चा ऐकली, आपलं फिटनेस चांगलं दिसायला पाहिजे. आपण व्यायाम करतोय पण तो दिसला पाहिजे ना. एखादी व्यक्ती व्यायाम करते पण त्याच्याकडे बघून आपल्याला वाटायला तरी पाहिजे की हा व्यायाम करतोय. त्याच्यामुळे जिममध्ये जाऊन व्यायाम केला पाहिजे असं मला वाटतं. सर म्हणतात की तू व्यायाम करतोस पण दिसत नाही, तर ते दिसलं पाहिजे. आणि मला वाटतं दिसणं हे तुम्ही वजनं उचलणं, वजनं असा भाग उच असं उचलणं किंवा वजनं अंगावर झेलणं, असे बरेचसे व्यायाम आहेत जे वेट ट्रेनिंग म्हणतो आपण, ते त्याच्यामुळे आपले मसल्स वगैरे चांगले दिसू शकतात.
सगळेच सगळेच व्यायाम त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे वेट ट्रेनिंग आहे त्याच्यामध्ये पण स्वतःचं वेट आपण कंटिन्यूस आपण वेट ट्रेनिंगमध्ये ते करतो, स्वतःचं वेट हे करतो, असं उचलतो. पण अक्षरशः शंभर किलो असेल, दोनशे किलो असेल तर ते उचलता येतं का? आणि दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला लागतं ह्या गोष्टी. कधीतरी आता हे टेबल उचलायचं आहे अचानकपणे तर काय करणार? आणि अचानक उचलायलाच पाहिजे, आता ह्या क्षणाला उचलच पाहिजे, तर मग काय करणार? मग जर माझं वेट ट्रेनिंग चांगलं असेल तरच मी ते उचलू शकणार, बरोबर? नाहीतर मी किक मारून त्याला पाडू शकतो वगैरे वगैरे. परंतु उचलण्याची जेव्हा गोष्ट येते तेव्हा मला वाटतं वेट ट्रेनिंग is must. पण स्वतःचं स्वसंरक्षण कसं करणार? उचलू शकतो मी भरपूर, त्या माणसाला पण उचलू शकतो, पण चार जण आले आणि मला मारायला लागले, चार जण आले आणि मला मारायला लागले,
त्यांची तळमळ आपण समजू शकतोय की ह्या सगळ्या गोष्टी किती महत्त्वपूर्ण आहेत. त्यांना अक्षरशः भरून आलं हे बोलताना की वेट ट्रेनिंग किंवा कोणी मारायला आलं तर आपल्याला स्वसंरक्षण करता येतं का? त्यांना पुढे तेच सांगायचं असेल की त्यासाठी कराटे मस्ट आहे.
सॉरी, माफ करा. मग त्यावेळेला काय करणार आपण? त्यावेळेला आपण जोक सांगणार त्याला. त्यावेळेला तुम्हाला स्वसंरक्षण करता यायला पाहिजे, कमीत कमी तीन चार जणांना तरी मारता यायला पाहिजे. किती फाईट्स मारणार? तीन चार जणांना मारायचं तर किती फाईट्स मारावं लागतील? कोणी उत्तर देऊ शकेल का? किती फाईट्स मारावं लागतील आपल्याला? किती पंचेस मारावं लागतील? किती किक्स मारावं लागतील? तुम्ही सांगू नका सुनीलजी, पण दुसरे कोण? किती? हां, ते पण हुशार आहेत. एक्झॅक्टली. एक एक फाईट किंवा एक किक पुरेशी आहे एकाला, बरोबर? पण आचार्य जेव्हा किक मारतात तेव्हा एका फाईटमध्ये दोघं तिघं जातात, आलं लक्षात? तर त्याच्यासाठी मग आपल्याला कराटे आवश्यक आहे. पण हे सगळं पोचवण्यासाठी आपला आवाज पाहिजे, मग व्हॉइस गुरु आवश्यक आहे. आणि म्हणून मी हे सगळं हस
मला आपल्याला विचारावंसं वाटतंय संतोषजींविषयीच. त्यांना भरून येत आहे आतून, हे सगळं घडवून आणलं, भरून येत आहे. खूप तळमळ असते किंवा खूप काहीतरी करावंसं वाटतं आणि ते स्वप्न कुठे साकार होतं आणि तळमळीनं पोचवायचं असतं की करा ही गोष्ट, करा करा सांगायचं असतं, तेव्हा हे सगळं होतं. आपल्याला त्यांच्या या सगळ्या भावना बघून त्यांच्याविषयी काय बोलावंसं वाटतंय मधुकर सरजी?
आपण बघतो आहोत संतोषजी एवढे इमोशनल झालेले आहेत, एकूणच त्यांच्या मनात याविषयी खूप भावना आहेत, तळमळ आहे हे सगळं घडावं म्हणून. त्यांच्या त्यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं आजचा कार्यक्रम आणि एकूणच त्यांच्याविषयी?
मी संतोषला जवळ जवळजवळ दहा पंधरा वर्ष ओळखतोय. त्याला ध्येय आहे, जिद्द आहे, अभ्यासाचं त्याला आवड आहे, सगळ्याचे आहे. पण अजून मगाशी ते म्हणाले तसं कन्सिस्टन्सी हा थोडासा त्याच्यात, माझं मत सांगतोय मी, कमी पडते. हुशार आहे, सगळीकडे आहे. जर त्यांनी थोडी कन्सिस्टन्सी तर he will reach for very high level असा हा माणूस आहे, एवढं मला वाटतंय. त्यांनी जर माझ्याकडे आला आणखी परत, पण कन्सिस्टंट टिकाव ठेवला पाहिजे प्रत्येक गोष्ट. आता आम्हाला तळवलकर म्हणा, शहाऐंशी वर्ष आमची संस्था चालू आहे. आणि वेलणकर पण बोलले की वर्ष ध्यास हा ध्यासच लागतो. तर तेवढं त्यात थोडंसं किंचित मला वाटतं का म्हणा, पण एवढा हा कार्यक्रम अरेंज करणं नेहमी काहीतरी करत असतो, इतकी जिद्द आहे, बाप रे. मी नाही असा कार्यक्रम करत काही, पण हाच करू शकतो. भले दहा माणसं आहेत, चाळीस माणसं आहेत, दोन माणसं आहेत. आणि आज त्यांनी मला बोलवलंय, ह्यांना बोलवलंय, वेलणकर, आम्ही आलो आलो, हेच विशेष आहे असं म्हणतोय. हां, is a very nice person. फक्त थोडासा बदल केला, he can reach very high.
Thank you sir.
Acharya.
तो एक प्रश्न होता, तुम्ही एल आय सीचा प्रश्न विचारलेला, त्याचं उत्तर देतो. एल आय सी फॅमिलीमधला आहे कारण वडील एल आय सीमध्ये होते. म्हणजे पूर्वी बाहेरच्या दे भारतातलं इन्शुरन्स नव्हतं, बा फॉरेनमधलं इन्शुरन्स होतं. तेव्हापासून वडील तिथे काम करत होते आणि मग ते इन्शुरन्सची आवड निर्माण झाली. बरेचसे डी ओ येते, ब्रँच मॅनेजर्स यायचे आणि मग त्यांची ती पॉलिसी आपण टाईप करायची, ते कळलं. पण हे भरपूर नोबल प्रोफेशन आहे. जसे डॉक्टर, जसे ॲडव्होकेट, तसं इन्शुरन्स ॲडवायझर किंवा इन्शुरन्स एजंट, एजंट हे म्हटलं जातं, पण हे भरपूर नोबल प्रोफेशन आहे. कारण ज्या वेळेला माणसाकडे काही नसतं त्यावेळेला त्याची स्वतःची माणसं पण नसतात आणि अशा वेळेला आपल्याला इन्शुरन्स एल आय सी मदत करतं, कारण त्यावेळेला एल आय सी होते म्हणून माझ्या तोंडातून एल आय सी येणार जास्त. तर त्यामुळे मी याच्यात आकर्षित होत गेलो. पण सर म्हणतात तसं कन्सिस्टन्सी आवश्यक आहे. दो न एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून मी इन्शुरन्स एजन्सी करतो आहे. थोडं मध्ये मध्ये पार्ट टाईम, फुल टाईम असं असं चालू आहे. पण सिरियसली सिरियसली बिझनेस करणं आवश्यक आहे असं मला वाटतं आणि मी सिरियसली करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि ह्या ज्या चार गोष्टी आहेत त्या सगळ्या सिरियसली करण्याचा प्रयत्न करतो आहे.
या चार गोष्टींसोबत एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती आपल्या व्यक्तिमत्वाशी जोडलेली आहे, सही आणि हस्ताक्षर. तर या बाबतीत आपण खूप अभ्यास केला, दहा वर्ष अभ्यासानंतर आपण विश्लेषक झालात आणि आपण सही कशी असावी हे सांगतात. आता मला सांगा की सहीनुसार व्यक्तिमत्व आपल्या बाजूला बसलेल्या द्रोणाचार्यांचं काय सांगाल?
प्रत्येकाच्या सहीमध्ये काय माहिती आहे की आपण जे लिहितो ते कुठून लिहितो? आपण हाताने लिहितो. पण हाताला सूचना कोण देतं? माइंड देतं, सी एन एस देतं, सेंट्रल नर्वस सिस्टीम. मग याचाच अर्थ काय, जरा उलटं घेऊया आपण की जे लिहिलंय ते कोणी लिहिलंय? हाताने. हाताला सूचना कोणी दिली? माइंडने. म्हणजेच काय, जे जे लिहितोय आपण त्याच्यावरनं त्याच्या माइंडपर्यंत आपण पोचू शकतो. सिम्पल. आणि ते प्रत्येकाला माहिती असतं, फक्त त्याचा अभ्यास करत गेलो तर ती आवड निर्माण होते आणि मग, अं, तुम्ही त्याच्यात पुढे प्रगती करू शकता. जसं सरांची सिग्नेचर बघितली तर, अं, त्या सगळ्या सिग्नेचर्स सिग्नेचर्समध्ये सगळे मसल्स आहेत. मी सरांना सगळ्यांनी पहिल्यांदा म्हटलं की सर हे सगळे मसल्सच दिसतात, वेगवेगळे मसल्स दिसतात, स्नायू दिसतात. तर अशा पद्धतीने सही आहे. त्याच्यानंतर, अ, आचार्यांची जेव्हा सही बघितली त्याच्यामध्ये तुम्ही सही बघा, ते सगळे किक्स पंचेस हेच दिसतंय. त्यांची सही एक एक किक दिसतंय, एक पंच दिसतोय, अशा पद्धतीने. तर
दीपक सरांची बघितली आहे का?
दीपक सरांची आता
दीपक सरांनी करून द्यावी एक सही बघा आणि मग नंतर त्यांचं पण हां त्यांच्या पण सहीविषयी सांगा.
हा, नाही, हा, त्यांची बघितली नाही मी, हा, त्यांची पाहिली नाही, त्यांचा आवाजच ऐकत बसलो, ते विसरलो मी.
पण आदर्श हो नाही, सही करतील ना दीपक सर.
<laughs> ओके.
आता सही आदर्श आहे किंवा सही कशी असावी, का सहीचा पण फिटनेस आहे का?
हां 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 नाही बरं,
<laughs> म्हणजे सही आदर्श कशी असावी?
जर फिट असेल तर त्याची सही फिट फिटनेस सारखी दिसू शकते. जर एखादी व्यक्ती डरपोक असेल, कमजोर असेल तर त्याची सही बघा तुम्ही. किंवा एखादी व्यक्ती भरपूर त्याचे विचार चित्रविचित्र असतील, त्याचं ध्येय नसेल, त्याच्यामध्ये प्रेम नसेल आणि त्याची सही बघा तुम्ही, स्वतः स्वतःच बघा, स्वतःच उत्तर मिळेल तुम्हाला. हा टिप्स असतात, काही लोक टिप्स देतात पेपर्समध्ये, न्यूजपेपर्समध्ये, त्या टिप्स म्हणून ठीक आहे, पण त्याचा अभ्यास स्वतः आपण थोडासा केला, त्याला आता ग्राफॉलॉजी म्हटलंय, हा भारत भारताचंच शास्त्र आहे, फक्त तिथे जाऊन ते लोक जरा चांगल्या पद्धतीने मांडतात. जर तसं म्हटलं तर रामदास स्वामींनी दासबोधामध्ये लिहिलेलं आहे की कशी स कसं अक्षर असावं. आणि आपले आपण लहानपणी ऐकतो, तुमचं अक्षर जर मोत्यासारखं म्हणजे चांग चांगलं असेल तर तुमचं आयुष्य पण चांगलं असेल, मोत्यासारखं आयुष्य असेल.
तर अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं विचार करा. आता टिप्स हवे असतील तर मग सुंदर, हां, सुंदर अक्षर पाहिजे, सही, सहीसाठी ना, सही तुमच्या प्रोफेशननुसार पाहिजे, ते होत जाते.
टिप्स नक्कीच हव्यात.
आता हे लोक तर भरपूर वर भरपूर वरच्या लेवल पा पातळीवर आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी सही पाहिली असेल आणि नंतर केली असेल, ती ॲटोमॅटिक होत गेली असं मला वाटतं. पण सरांनी पण सांगितलेलं अगोदर त्यांची सही कशी होती, नंतर अशी झाली, नंतर तसं झालं. ओके, वेगवेगळ्या सह्या दाखवल्या सरांनी मला त्यांच्या. तर ते जसं जसं आयुष्य आपलं पुढे पुढे जात जातं तसं सह्या बदलतात. मग ते तुम्ही आतापासूनच जर सुंदर करायचा प्रयत्न केला, तुमचं प्रोफेशन बघितलं तर तुमचं प्रोफेशन समजा आवाजाचं आहे तर त्याच्यात आवाज दिसला पाहिजे. तुमचं प्रोफेशन जर क्रिकेटचं आहे तर क्रिकेटचं बॅट दिसली पाहिजे, कुठेतरी बॉल दिसला पाहिजे, आणि होतं ते ॲटोमॅटिक.
त्याची सही डिझाईन करता येऊ शकते.
हो
आता जी नेहमी आम्ही सही करतोय, बँकेत करतोय, इतर ठिकाणी सगळ्या ठिकाणी जी सही आहे ती बदलूही शकतो.
हो हो हां, पहिली प्रॅक्टिस करा आणि ती तुम्हाला आवडली, त्याचा फायदा होत गेला, नंतर तुम्ही बदला, त्याचा फिटनेस वाढवा सहीच.
हं. बरं, आता आपण सहीचा फिटनेस वाढ. चला फिटनेससाठी आता आपण जिममध्ये जाऊया. सरांकडे देऊया माईक. आता जिमला जाण्याचं नेमकं वय, वेळ काय?
व्यायाम केव्हाही केला तरी चालतो, पण जिम म्हणजे आपण हे जसं म्हणाले वेट ट्रेनिंग म्हणा किंवा लेडी हार्ड एक्सरसाइज म्हणूया आपण, माझ्या मते सोळा सोळापर्यंत आपले हाडं जरा जॉईंट्स वाढ वाढत असतात, थोडी हाडं कच्ची असतात, पण जर हार्ड व्यायाम करायचा असेल तर सोळा नंतर. आणि सोळा ते एकवीस ते पंचवीस शरीराची वाढ पण इतकी अप्रतिम होते, व्यायाम केला तर जादूसारखा माणूस बदलू शकेल. पण सोळाच्या आधी शक्यतो तसं म्हणाल धावणं, पळणं, पोहणं, सायकल चालवणं, खेळणं, क्रिकेट खेळणं, बॅडमिंटन खेळणं, शाळेतले इतर ड्रिल करणं, ह्या गोष्टी जर केल्या सोळा वर्षापर्यंत जरूर कराव्यात, त्या कराव्यात. नंतर व्यायामशाळेत मात्र सोळा वर्षापर्यंत. आणि हे म्हणाले तसं एकशे पाच वर्ष असली तरी येता येतं, म्हणजे पुढचं लिमिट हे साठ बोले बरं, पुढचं लिमिट मात्र कधीच व्यायाम कोणत्याही वयात नंतर एकशे पाच वर्षाचं मग स्त्री आणि पुरुष कुणालाही व्यायाम करतो तर कदाचित त्याचं प्रमाण, प्रकार, श्वासोश्वास कदाचित बदलला जाईल, कमी वेळ जाईल, दम लवकर लागेल, पण काय जे करता येईल ते करता येईल. पण शेवटपर्यंत मी तर नेहमी सांगतो, जर एखादा माणूस जात असेल हॉस्पिटलमध्ये असतो ना, हे लावलेलं आहे, ते लावलेलं आहे, नळ्या लावलेल्या आहेत, इंजेक्शन चालू आहेत, आणि सगळे लोक त्याचे नातलग बाजूला उभे आहेत. अशी वेळ असते हॉस्पिटल पुष्कळ वेळा. सगळेजण चिं चिंता आणि जीव जात नाहीये. तर आणि अशा वेळेस जरी व्यायाम केला तरी नक्की त्याचं आयुष्य वीस ते पंचवीस मिनिटं वाढेल. का? मुलगी येणार आहे, जीव वाट पाहतोय, माझी मुलगी मला भेटायला नाही आली आहे, माझा मुलगा भेटायचा आहे. आणि तो येतो आणि बोलतो बाबा, आणि ही डाईज. म्हणजे त्याला जर वीस पंचवीस मिनिटं जरी एक्स्ट्रा पाहिजे असतील, माझा इतका विश्वास आहे, त्यांनी जरी व्यायाम केला मरताना, मग आता तुम्ही तो कसा व्यायाम करणार, तो तर नळ्या लावलेल्या आहेत, शुद्धीत नाहीये. अरे नर्स आहे ना, नर्स ते.